परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार, जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच एक हजार तीनशे छप्पन आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला पाच लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी साडेचार लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी mobile number nine zero six seven nine three two nine zero three किंवा seven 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 six eight three five six eight six. नमस्कार, मी अयारा. आपण पाहता twenty four by seven Maza Maharashtra news, Parbhani. Parbhani जिल्ह्यात दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी बकरीद सणानिमित्त परभणी, जिंतूर, गंगाखेड, पूर्णा येथे मोठ्या हर्ष उत्साहात व शांततेत साजरी करण्यात आली. या ईद निमित्त प्रशासनाच्या सूचनेचा पालन सर्वसामान्य नागरिकांनी केला. गोवंश हत्याबंदी कायद्याची अंमलबजावणी यशस्वीरित्या पार पडली व कुर्बानीसाठी बकरा, उंट, रेडा, म्हशीसारख्या जनावरांचीच कुर्बानी केली. ईदच्या नमाजमध्ये सर्व मुस्लिम बांधवांनी देशात शांतता राहावी अशी प्रार्थना देखील केली. कोरोनाचे आगमन. परभणी जिल्ह्यात कोरोनाची सुरुवात झाली आहे. परभणीमध्येच डॉक्टरालाच कोरोनाची लक्षणे झाल्याची बातमी सर्वत्र पसरली आहे. आरोग्य विभागाच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आले की कोविड नाईन्टीनची लक्षणे ज्या नागरिकांमध्ये दिसून येत आहे त्यांनी लवकरात लवकर त्यांच्या उपचारासाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल व्हावे. परभणी शहरामध्ये सात जून रोजी बकरी ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सर्व मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदानमध्ये नमाज अदा करावी यासाठी महानगरपालिका व वक्फ बोर्डच्या अधिकाऱ्यांनी ईदगाहची स्वच्छता केली. ती कशा पद्धतीने केली ते आपण पाहत आहात. मुस्लिम समाजामध्ये नमाज अदा करण्यासाठी स्वच्छ कपडे, स्वच्छ जागा अशा विविध अटीनुसार नमाज अदा करतात, पण महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी अशा प्रकारे स्वच्छता केली. या सर्व कामाची पाहणी वक्फ बोर्डच्या अधिकाऱ्यांनी कशा निष्काळजीपणाने केली हे दिसून येत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो मैदानमध्ये या घाणीजवळ मुस्लिम बांधवांनी नमाज कशी अदा करावी. दुसऱ्या व्हिडिओमध्ये नमाज अदा करताना कुत्रा नमाजींच्या मधून कसा गेला. या प्रश्नांचे उत्तर कोण देणार? या निष्काळजीपणाचा जबाबदार कोण आहे?
अस्सलाम वालेकुम. मैं परभणी से शेख सलीम शेख इब्राहिम.
सभी भाइयों को ईद मुबारक। मराठा समाज, दलित समाज को, सभी समाज के लोगों को ईद मुबारक। आज हमारे परभणी ज़िले का इतना बेकार हाल है। परभणी ज़िले का आयुक्त मर गया, महानगर पालिका के पूरे कर्मचारी मर गए, कलेक्टर साहब का परभणी ज़िले के तरफ ध्यान नहीं। आज परभणी ज़िले के अंदर ईदगाह मैदान के अंदर इतनी गंदगी, शहर की शहर के अंदर पूरे पूरे गंदगी गंदगी तो गंदगी है। आज हमारा ईदगाह मैदान साफ, आज ईदगाह मैदान के अंदर इतनी साफ सुथरी पवित्र जगह नमाज पढ़ने की, वहाँ इतनी गंदगी, वहाँ कोई जिम्मेदार नहीं। आयुक्त तो मर गया, सो गया। आज परभणी शहर के हालात देखिए मेरे भाई, परभणी ज़िले से ज़िले के आज ये ईदगाह मैदान के अंदर जितनी पब्लिक लोग हैं नमाज के लिए आए, आज सवेरे सवेरे एक एक कर्मचारी ने, एक अधिकारी ने साफ सफाई जगह जगह नहीं, तो क्या है परभणी का। और परभणी शहर के जो लीडर है, बोटा फोटो ऐसे डाल के ले लीडर खाली फोटो डाल के वोटों पे आ रहे। शहर के हालात क्या है? अरे वो तो आखिरी जगह है, नमाज की जगह है, कब्रिस्तान की जगह है। ऐसे जगहों पे तुम गंदगी है तो कुछ इसके लिए तुम आयुक्त को बोल रहे नहीं, परभणी ज़िले के कोई कर्मचारियों को बोल रहे नहीं। फुकट के लीडरशिप करते, वोट मांगने को आते, अच्छे वोट मांगने को आ रहे। ज़िले का इतना बुरा हाल है परभणी ज़िले का, शहर का प्रॉपर, तो क्या हालात है ये मुसलमानों के ईदगाह मैदान के अंदर इतनी गंदगी। ये देखिए ये गंदगी कितने कितनी गंदगी है। यही बोलने का मकसद है कि महानगर पालिका पे कलेक्टर साहब ने कार्रवाई करना चाहिए और कर्मचारियों पे भी करना चाहिए। अस्सलाम वालेकुम। शेख।
बकरीद सणादिवशी मुस्लिम युवकाने केली आत्महत्या. गंगाखेड तालुक्यातील सुनेगाव येथील सव्वीस वर्षीय चांद खान रशीद खान पठाण याने दारूच्या नशेत राहत्या घरातील लोखंडी पाईपला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना मुस्लिम समाजाच्या बकरी ईद सणाच्या दिवशी सात जून रोजी साडे अकरा वाजता उघडकीस आली. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धार्थ इंगळे, जमादार मुंजा वाघमारे, पोलीस शिपाई भरत पवार यांनी घटनास्थळी पाहणी केली व पोलीस पाटील सूर्यवंशी, शेख मलिंग उर्फ मुस्तफा शेख अहमद, अफजल खान, शेख रशीद फत्तू, अमजद महबूब पठाण आदी व ग्रामस्थांच्या मदतीने फासावरील मृतदेह उतरून शवविच्छेदनासाठी गंगाखेड उपजिल्हा रुग्णालयात दाखल केला. मयताच्या कुटुंबात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, आई, वडील असा परिवार आहे. पुढील तपास जमादार मुंजा वाघमारे करीत आहे. आपल्याला आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे.
आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचे न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा twenty four by seven Maza Maharashtra news Parbhani. जय हिंद. परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर. निरोगी सुदृढ जीवन हे जीवनाचे सार, जन आरोग्य योजनेने होईल ते साकार. परभणी शहरामध्ये पहिल्यांदाच एक हजार तीनशे छप्पन आजारांवर मोफत वैद्यकीय उपचार. आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रत्येक कुटुंबाला पाच लाख रुपयांचे विमा संरक्षण आणि मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी साडेचार लाख रुपयांचे विमा संरक्षण. आता वेळ वाया न घालवता लवकरात लवकर परभणी शहराचे एकमेव हॉस्पिटल एम्स मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलला भेट द्या. आमचा पत्ता अपना कॉर्नर, परभणी. संपर्कासाठी mobile number nine zero six seven nine three two nine zero three किंवा seven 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 six eight three five six eight six.